श्री स्वामी समर्थ. आपल्या देवघरामध्ये जे देव असतात ते कधी साफ करावे? तुम्हाला मी एक दिवस सांगणार आहे. या दिवशी चुकूनही तुम्ही देव साफ करू नये. देव साफ करण्यासाठी आपल्याला कोणते पदार्थ वापरायचे आहेत, अगदी घरगुती पद्धतीने देव कसे स्वच्छ करावे, त्याचप्रमाणे देवपूजा करताना काही नियम आपण जर नाही पाळले तर त्याचा दोष आपल्या घराला लागतो, संपूर्ण व्यक्तींना लागतो, देव क्रोधित होतात आणि तुमची देवपूजा निष्फळ होते. त्यामुळे आपल्याला काही नियम पाळायचे आहेत, काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर त्यासाठी आजचा हा छोटासा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सकाळ झाली की आपण स्नान वगैरे केलं की आपली जी सुरुवात होते ती देवपूजेपासून होत असते. आपण आपलं घरातलं सर्व आवरतो आणि पटपट देवपूजा करायला घेतो. देवपूजा करायला गेलो की आपण दिवा लावून घेतो आणि देवांना देवांची पूजा करून पूजा प्रार्थना करत असतो. दिवा अगरबत्ती लावतो, देवांची देवांना स्नान घालतो, गंध लावतो, फुलं वाहतो, अक्षता वाहतो आणि आपण त्यांना प्रार्थना करतो, नैवेद्य दाखवतो आणि आपण आपल्या दुसऱ्या कामांना लागत असतो. त्याच पद्धतीने आपण सकाळ संध्याकाळ देवांची पूजा करत असतो. संध्याकाळी दिवा अगरबत्ती आपण लावत असतो. तुळशी मातेपाशी संध्याकाळी आपण दिवा लावत असतो आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. हा नियम प्रत्येक घरात पाळला गेला पाहिजे. सकाळी देवपूजा ही झालीच पाहिजे, संध्याकाळी सुद्धा दिवा अगरबत्ती लावणं असेल, तुळशीला दिवा लावणं असेल, हे सर्व घरामध्ये घडलंच पाहिजे. आपण देवांना पाण्याने स्नान घालत असतो, अभिषेक करतो, देवांना आपण हळदी कुंकू अष्टगंध लावतो, अक्षता वाहतो. आणि काय होतं की दररोज हळदी कुंकू लावल्यामुळे, अष्टगंध लावल्यामुळे देवांच्या ज्या मूर्ती असतात, काही फोटो असतात, ते काळे पडायला सुरुवात होते. मग अशा वेळी आपल्याला हे देव साफ करण्याची गरज असते. पण आपण दररोजच देव साफ करू शकत नाही, कारण असं केल्यामुळे देवांना उपवास घडतो आणि त्याचा दोष आपल्याला लागतो. मग कुठल्या दिवशी आपल्याला देवांना साफ करायचं आहे तर चला जाणून घेऊया. तर कुठल्या दिवशी आपल्याला देव साफ करायचे आहेत की जेणेकरून देवांना उपवासही घडणार नाही, आपल्याला दोषही लागणार नाही आणि देवही स्वच्छ होत. आपण आपल्या घराची सफाई ही आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा करत असतो. जे जॉबला असतात ते आठवड्यातून एकदा का होईना आपण आपल्या घराची डीप क्लिनिंग करत असतात. पण जो गुरुवार हा वार असतो ना, गुरुवारच्या दिवशी कधीच चुकूनही आपल्या घरांची साफसफाई, डीप क्लिनिंग करायची नाही. दररोजच्या दररोज आपले घरं झाडणं वगैरे हे चालू असतं, पण डीप क्लिनिंग जे आपण करत असतो ती गुरुवारी करू नये. गुरुवार हा दिवस गुरुग्रहाशी निगडीत असतो, आपल्या गुरूंशी निगडीत असतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी डीप क्लिनिंग करू नये, फरशीही चुकूनही पुसू नये. त्याचप्रमाणे तुम्हाला फक्त देवांना गुरुवारच्या दिवशी अभिषेक करायचा आहे, देव साफ करायचा आहे. पण त्यासाठीही काही नियम आहेत, ते कोणते ते आता आपण जाणून घेऊया. सर्वात आधी तुम्ही एका ताटामध्ये सर्व देव काढून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला एक मिश्रण तयार करायचं आहे. हे जे मिश्रण आहे हे आपण अगदी घरगुती पद्धतीने करणार आहोत. याने तुमचे देवसुद्धा, देवाच्या मूर्ती असतील, फोटो असतील, अगदी स्वच्छ निघतात. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, लिंबू घ्यायचा आहे, निरमा आणि दही यांचं तुम्हाला मिश्रण करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही थोडंसं बेसन पीठही घेऊ शकता आणि याचं तुम्हाला चांगलं घट्टसर असं मिश्रण करून घ्यायचं आहे.
आणि बघा, कुठलाही आंबट पदार्थ जो असतो ना त्यापासून तुम्ही जर देव स्वच्छ केले ना तर ते खूप स्वच्छ निघतात. म्हणजे जसं की दही, कसलंही केमिकल न वापरता आपण याच्यामध्ये याच्या सहाय्याने आपण देव साफ करू शकतो. तुम्ही याच्यामध्ये चिंचही घालू शकता, चिंचेचा वापर देव आपण साफ करण्यासाठी करू शकतो. आता आपण काय करतो की एका ताटामध्ये सर्व देव काढून घेतलं की हे मिश्रण लावतो आणि सर्व देव एकाच ताटामध्ये ठेवून देतो. पण असं न करता तुम्हाला एक मूर्ती हातामध्ये घ्यायची आहे. तुम्ही डाव्या हातामध्ये मूर्ती घ्या, उजव्या हाताने ते मिश्रण लावा आणि तुम्ही स्वच्छ एक ब्रश घ्या, नवीन टूथब्रश घ्या आणि त्याने तुम्ही देवाची मूर्ती घासू शकता किंवा एखादी स्वच्छ घासणी, जी घासणी असते आपण भांडी घासतो ती घासणी घेऊन तुम्ही त्याने देव घासू शकता. तुम्ही सेपरेट ही घासणी आणि ब्रश तुम्हाला सेपरेट देवांसाठी ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही तुमचा स्वतः दाताला जो ब्रश वापरता तो ब्रश किंवा इतर कुठल्याही गोष्टींसाठी जो ब्रश वापरता तो तुम्ही देवाला वापरू नका. देवांसाठीचा स्पेशल ब्रश आणि स्पेशल घासणी तुम्हाला ठेवायची आहे. एक एक देव तुम्हाला हातामध्ये घेऊन त्यांना हे मिश्रण लावायचं आहे, ब्रशने घासून मग तुम्हाला ते देव स्वच्छ करायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही देवांना स्नान घालायचं आहे. जर तुम्ही एकत्रित सगळ्या देवांना एकाच ताटामध्ये ठेवून त्याच्यावरतीच ते मिश्रण ओतलं आणि ते साफ केलं तर त्याचा दोष आपल्याला लागतो, त्यांचा उपवास मोडतो आणि मग आपल्याला त्या देवपूजेचं फळही मिळत नाही. त्यामुळे एक देव आपल्या हातामध्ये घ्या, त्यांना तुम्ही मिश्रण लावा, स्वच्छ करा आणि धुवून टाका. अशा पद्धतीने एक एक देव तुम्ही साफ करू शकता. देवांना साफ करण्यासाठी तुम्ही स्वच्छ पाण्याचा वापर करा. तुम्ही थोडंसं कोमट पाणी वापरा आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने देव तुम्ही धुवून ते नंतर स्वच्छ कापडाने पुसून तुम्ही स्थापन करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एकादशीच्या दिवशी सुद्धा देव साफ करू शकता, कारण त्या दिवशी देवांना उपवास असतो आणि या दिवशी आपल्याकडून जरी आपण देवांना साफ केलं तरी त्यांना उपवास घडत नाही. त्यामुळे तुम्ही एकादशीच्या दिवशी सुद्धा देवांच्या मूर्ती, फोटो साफ करू शकता. त्यानंतर त्यांना त्यांच्या खाली स्वच्छ वस्त्र अंथरा, त्यावरती देव स्थापन करा. देवांना गंध लावून घ्या, अष्टगंध लावा, अक्षता वाहा, फुले अर्पण करा, देवांना नैवेद्य दाखवा. अशा प्रकारे तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्या दिवशी तुम्ही देव साफ करणार आहात तेव्हा देवघरही तुम्हाला डीप क्लिनिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे जसं की देवांच्या खाली अंथरलेले वस्त्र असतील, दिवा असेल, ते स्वच्छ तुम्हाला करून घ्यायचे आहेत. देवघराची फरशी पुसून घ्या. त्याच पद्धतीने देवाचं पूर्ण घर तुम्ही क्लीन करू शकता. तो जर तुम्ही या पद्धतीने देवांची पूजा केली, देवांना या पद्धतीने स्नान घातलं किंवा देवांच्या मूर्ती फोटो साफ करण्यासाठी हे मिश्रण तुम्ही वापरा, त्याच पद्धतीने देवांना कधी साफ करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही तुमची देवपूजा केली तर तुमची देवपूजा संपूर्ण पुण्यफळ तुम्हाला त्या देवपूजेचा प्राप्त होतं आणि देव तुमच्यावरती कधीही कोपत नाही. त्यांचा कृपाशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावरती बनून राहतो. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, आपल्या इच्छा पूर्ण होतात, संकट दूर होतात आणि मुळात म्हणजे सर्वात महत्त्वाचं देवांचा कृपाशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.